हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या तीन पहिलं मांडीवरच्या कालवड विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. तिन्ही कालवड एकदम टॉप क्वालिटीच्या. ही लोमरला जोडा, दोन्ही चार चार दात कारोडी, दोघीला आठ आठ दिवस बाकी आणि टॉप क्वालिटीचा जोडा, चार चार दात बच्चे, बिग साईजचे वासरे दोन्ही. एक नंबरचा जोड आणि टॉपची वस्तू, दोन्ही चार चार दाताला चार चार दात कारोडी,
गेला का?
टॉपच्या कालोडी आणि टॉपच्या कालोडी. वाडा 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 आणि टॉपच्या कालोडी मोना कधी ना आणि टॉपच्या कालोडी. पा वासरू हाईट पा, वासरू कोटा पा एवढा आहे. दोन्ही कालोड्या टॉपच्या. राहू दे, आठ आठ दिवसाची कच्ची वासरं अजून. एक नंबरचा जोडा सर पाच एकदम चार चार ठिकाणच्या सड वासर. हे वाडा हे वासराची माप पा एवढी, भुजे पा खालची माझ्या गावाने कास आहे. हे हे आणि टपचे वासरं आणि टपचे वासरं. राहू दे. पा वासरू केवढं आहे, चार हजार पिल्लू आहे. आठ दिवसाची कच्ची कालड, वाईट वाईट प्युअर टॉपची पण. एक नंबरचा जोडा, जाती गोतीला एकच नंबर पिल्ल आहे दोन दोन्ही पण. हे पहा शेतकरी मित्रांनो, ही तीन नंबरची कालोड एकच नंबर टॉपचं वस्तू आहे. चारच जात दाताला, अहो आठ दहा दहा बारा दिवसाची कच्ची, चारच जात पिल्लू आहे. जाती गोतीला एकच नंबर टॉपची वस्तू आहे. सडपाणी एकदम नित्तळ, वाडा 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 टॉपची वस्तू. खाली ओरिजिनल कासवा वासराची, चारच जात पिल्लू आहे. कोटा कंडिशन एकच जातीला एकच नंबर आहे. दहा बारा दिवस बाकी अजून. एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची वस्तू. जात पोत एकच नंबर आहे वासराची. राहू द्या ना उभी. चेहरा पहा वासराचा, फेस क्वालिटी एकच नंबर आहे वासराची. ईदभर तोंड आहे वासराचं. घ्या गोटे सडपार चारच ठिकाणी. कलर एकदम छाप आहे वासराचा. लांबलचक वासरू, बिग साईजचं वासरू आहे. तीन नंबरचं वासरू. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या तीन मांडीवरच्या गाय विक्रीसाठी, तीन पहिलोर मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. तिन्ही गाय मोठ्या मापाच्या कालोडी, तिन्ही पण बिग साईजच्या भादा गाय आणि कालोडी मोठ्या मापाच्या. एक नंबरचा जोड एकदम टॉपच्या वस्तू हा. भरणे एकदम ओरिजिनल वासरांची तिन्ही पण आणि टॉपच्या वस्तू आणि टॉपच्या वस्तू. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी इच्छा असल्यास तिने आपल्या आज पाटील डेअरी फार्म खरेदी करा. धन्यवाद.